जय श्रीराम. राम हे मर्यादा पुरुषोत्तम होते. रामायण ही संस्कारी जीवन जगण्याचा मार्ग दाखविणारा ग्रंथ. रामायण कथा वाचक प्राध्यापिका विद्या कावडकर यांचे प्रतिपादन. खामगाव येथील वामननगर परिसरातील पाण्याच्या टाकीखाली प्राध्यापक विद्याताई कावडकर यांच्या मधुर वाणीत सुरू असलेल्या रामकथेचा आज समारोप. मागील पंचेचाळीस वर्षापासून सुरू आहे हा उपक्रम. आमच्या खामगाव तालुका विशेष महिला प्रतिनिधी रंजना चव्हाण यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार, खामगाव शहरातील वामननगर परिसरात असलेल्या समता कॉलनीच्या एरियामध्ये पाण्याच्या टाकीखाली प्राध्यापिका विद्याताई पुरुषोत्तम कावडकर यांच्या मधुर वाणीतून सात दिवसाची वाल्मिकी रामायण कथा सुरू असून आज रामनवमीच्या दिवशी या रामकथेचा समारोप करण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्राध्यापिका विद्या कावडकर यांनी जवळपास पंचेचाळीस वर्षापासून रामायण कथा वाचन परंपरा चालू ठेवलेली आहे. या कथेमधून सांस्कृतिक, धार्मिक आणि मानवता धर्म म्हणजे काय या गोष्टी रामायण कथेतून म्हणजे काय, जेवताना जर कोणी एखादी व्यक्ती आली तर त्याला जेव म्हणणे हाच खरा मानव धर्म, हे ताईंनी रामायण कथेतून मानव धर्म व्याख्या समजून सांगितली आहे. स्वतःकडे लहानपण घेऊन जी माऊली रामाच्या पायावर पाऊल टाकून श्रीराम प्रभू सोबत वनात गेली, रामायणात सर्वात मोठे पात्र ठरली ती म्हणजे सीता होय. राम म्हणजे शांत, लक्ष्मण म्हणजे क्रोध, वाली म्हणजे मोह, सुग्रीव म्हणजे लोभ, रावण म्हणजे ताकद, हनुमान म्हणजे शक्ती, सीता म्हणजे प्रेम. या गोष्टी ताईंनी ताईच्या ज्ञानाच्या वाणीतून महिलांपर्यंत पोहोचवल्या. जवळपास पंचेचाळीस वर्षांपासून ताई रामायण ग्रंथाचे पठण करीत असून त्या माध्यमातून महिलांपर्यंत चांगला संदेश पोहोचवतात. वामननगर परिसरात मागील सात दिवसापासून सुरू असलेल्या रामायण कथा वाचक कार्यक्रमाचा आज महाआरती करून धार्मिक परंपरेने समारोप करण्यात आला. विद्याताईंच्या मधुरवाणी रामायण कथा श्रवण कथा करण्यासाठी मोठ्या संख्येने महिला भाविकांनी पहिल्या दिवसापासून समारोपापर्यंतच्या मोठ्या प्रमाणात गर्दी केलेले दिसून येत आहे.